Chitra Wagh यांनी एक वक्तव्य केलेलं आहे अ, की मुख्यमंत्री लाडकी योजनेचा फॉर्म महाविकास आघाडीच्या शिबिरांमधनं भरू नका, ते सत्तेचा दुरुपयोग करतील, अ, सत्तेचं बदनामी करतील, महायुतीची बदनामी करतील, ते फॉर्म अडवणूक करतील असं सांगितलेलं आहे. तर काय सांगाल chitra wagh यांना?
चित्राताईंनी परवा एका शिबिरामध्ये भाजपच्या महिलांच्या असं वक्तव्य केलेलं आहे की महाविकास आघाडीच्या शिबिरांकडून किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेऊ नका, ते सरकारची बदनामी करत आहेत. सर्वप्रथम तर चित्राताईंनी असलं बेताल वक्तव्य बंद केलं पाहिजे. चित्राताईसारख्या एका प्रगल्भ राजकारणी महिलेकडून इतक्या कोत्या बुद्धीच्या वक्तव्याची अपेक्षाच नाही आहे. एकतर ladki bahini yojana ह्याचा हेतू जरी सरकारचा अस्पष्ट असला तरी ही योजना सरकारी योजना आहे. यासाठी सरकारी तिजोरीतून निधी दिला जातो, ना की चित्राताईच्या पर्समधून. उचलली जीभ लावली टाळ्याला आणि सवंग प्रसिद्धी मिळवण्यासाठी काहीही बेताल वक्तव्य करत सुटले आहेत. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी ज्या सरकारी मंचावरून ही योजना जाहीर केली त्याच मंचावर शपथ घेताना त्यांनी असं म्हटलेलं होतं की मी कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्वांना समान संधी देईन. मग तुम्ही त्या शपथेचा भंग करत आहात का? हे अगोदर क्लिअर करावं, स्पष्ट करा ना तुम्ही. शासनाची योजना ही नेहमी सर्वसमावेशक असते, सर्वांच्या फायद्यासाठी असते, सर्वव्यापी असते. याच्यात कुठलेही जात नाही, धर्म नाही, लिंग भेदभाव, कुठल्या पक्ष असं काही नसतं. आणि जर त्यांनी ही योजना फक्त आणि फक्त मतं डोळ्यासमोर ठेवून जर आणलेली असेल तर तसेच त्यांनी सांगावं भाजपच्या मेळाव्यामध्ये किंवा जन लोकांना सुद्धा की जर तुम्ही फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांकडून फॉर्म भरला तरच तुम्हाला ही योजनेचा लाभ होईल आणि भाजपच्या लोकांनीच फक्त मतदान करावं आणि या योजनेचा लाभ घ्यावा असं त्यांनी क्लिअर करावं. सर्वप्रथम तुम्ही ही जी योजना आणलेली आहे ना त्याच्यामध्ये नारी शक्ती दूत हा जो ॲप आहे त्या ॲपचा सर्व्हर एकदम कामच करत नाही आहे, तो तुम्ही रिपेअर करून घ्या. कारण रात्री बारा नंतर एक नंतर तो सर्व्हर चालू होतो, दिवसभर सर्व्हर त्यांचा डाऊन असतो, त्याच्यामुळे महिलांच्या रांगाच्या रांगा लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे जे वक्तव्य करतात हे अतिशय चुकीचं आहे. आणि स आता सध्या सगळी जनता जी आहे ना त्यांनी तुम्हाला लोकसभेला धडा शिकवलेला आहे. सर्व जनता जी आहे ती महाविकास आघाडीसोबतच आहे. त्याच्यामुळे तुम्ही किती असं उचलली जीभ लावली टाळ्याला वक्तव्य करत सुटलात तरी कोणी तुमचं ऐकणार नाही आहे.
परवाच प्रकाश महाजन यांनी एक वक्तव्य केलं होतं की मुस्लिम समाजातील महिलांना, दोन तीन अपत्य असलेल्या महिलांना ह्या योजनेचा लाभ होऊ नये, तर त्याच्यावर तुमचं काय? अ,
तसं जी आरमध्ये कुठेही नाही आहे. आणि ही सरकारी योजना अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की ही ह्याच्यामध्ये जात, धर्म, लिंगभेद कुठलाही नसतं सरकारी योजनेमध्ये. त्याच्यामुळे प्रकाश महाजन यांना थोडासा अभ्यास कमी आहे असं मला वाटतंय. तर त्यांनी पूर्ण अभ्यास करावा, सरकारी योजना कशा असतात त्यांचे जी आर स्टडी करावेत आणि मग आपलं वक्तव्य त्यांनी मांडावं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.